नमस्कार, मी आज बनवलेलं कारल्याची भाजी. थांबा थांबा, नाक नका मोडू. तुम्ही जर ह्या पद्धतीने कारल्याची भाजी बनवाल तर तुम्हाला ती नक्की आवडेल. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 कारले घेतलेले आहेत, त्याच्या आतले बिया काढलेल्या आहेत आणि ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 2 चमचे मीठ घालून 15 मिनिट त्याला तसंच ठेवलेलं आहे. 15 मिनिटाच्या नंतर त्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल घालून हे लालसर होईपर्यंत परतून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ घालायचं आहे आणि 2 कप पाणी घालून त्याला 10 मिनिट उकळून घ्यायचं आहे. कारल्याची रेसिपी तसं तर माझी मम्मी आणि माझे सासूबाई दोघेही छान करतात. आज जी मी रेसिपी दाखवत आहे ती माझ्या सासूबाईंची रेसिपी आहे, त्यांनीही मला शिकवलेली आहे. खूप म्हणजे खूपच छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. 10 मिनिट कारलं उकळल्यानंतर त्याला आपल्याला थंड पाण्यात घालायचं आहे आणि 2 ते 3 वेळा स्वच्छ त्याला धुवून घ्यायचं आहे. कारलं स्वच्छ धुवून झालं की आता आपण फोडणी देऊया. इथे मी 3 चमचे तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं घातलेला आहे. त्यानंतर 8 ते 10 लसूण ठेचून टाकलेला आहे आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकलेला आहे. आता आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट आपण हे परतून घेऊया. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये आता घालायचे आहेत आपले सगळे मसाले. तर सर्वात आधी मी घालते 1 छोटा चमचा काळं तिखट, त्यानंतर 1 चमचा मी घालते इथे आता लाल तिखट आणि थोडीशी हळद, अर्धा चमचे तुम्ही हळद घालू शकता. त्यानंतर आपल्याला हे मसाले व्यवस्थितपणे भाजून घ्यायचे आहेत. मसाले भाजताना खमंग असा वास येतो. खमंग वास आला की आपले मसाले व्यवस्थितरित्या भाजले गेलेले आहेत. त्यानंतर आपल्याला आता त्याच्यामध्ये घालायचे कारलं. कारलं घातल्यानंतर ते व्यवस्थितपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला आता इथे चिंचेचं पाणी टाकायचं आहे. चिंच मी एक अर्धा तास भिजत ठेवलेलं आणि त्याचं पाणी गाळून ह्याच्यामध्ये एक अर्धा कपपेक्षा कमी असं चिंचेचं पाणी टाकलेलं आहे. त्यामध्ये एक अर्धा कप पाणी अजून टाकलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आता इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्याच्यानंतरनं शेंगाचं कूट घातलेलं आहे. ते घातल्यानंतर आता मी इथे सर्व व्यवस्थितपणे मिक्स करते. तर जर तुम्हाला भाजी पातळ हवी असेल तर तुम्ही पाणी थोडं जास्त टाकू शकता आणि शेंगाचं कूट जरा जास्त टाकू शकता. आता त्यानंतर आपल्याला 3 चमचे गूळ घालायचा आहे आणि ते व्यवस्थितपणे मिक्स करायचे आहे. त्यानंतर ह्याला एक 5 मिनिट शिजवून घ्या. झालं, कारल्याची भाजी रेडी झाली. आता इथे मी वरून कोथिंबीर घालते आहे. खमंग असा वास दरवळत आहे घरात. आता ही भाजी भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता, चपातीसोबत देखील तुम्ही खाऊ शकता. ह्या पद्धतीने भाजी बनवून बघा, भाजी अजिबात कडू होणार नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. Please like, share and subscribe to my channel.